Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ मराठी भाषेच्या सन्मानासाठी मनसे मैदानात उपजिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतरही दुकाने आणि आस्थापनांवरील मराठी पाट्यांचा नियम सर्रास पायदळी तुडवल्याचा आरोप करत महानवनिर्माण विद्यार्थी अधिकाऱ्यांकडे दिली आहे. मनसे विद्यार्थी जिल्हाध्यक्ष अभिजित नानवटकर यांनी याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत कायद्याची अंमलबजावणी करण्याची मागणी केली आहे. नियम न पाळणाऱ्यांवर कठोर कारवाई न झाल्यास मनसे स्टाईलने आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. या प्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष अभिजित नानवटकर, मनसे शहर अध्यक्ष अमित बदनोरे, प्रथमेश पाटील, निखिल गुज्जलवार, साईराम कवडे, तुषार काटपेलवार, दर्शन नानवरे, गौरव दरणे, विनय मातने, नवनीत सिंग, अभिषेक तरेकर आदी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अ, यवतमाळ जिल्ह्यासह शहरात जेवढे पण दुकाने आहेत, आस्थापने आहेत आणि शाळा महाविद्यालय आहेत, यांचे नामफलक हे मराठीत असावे या संदर्भातलं एक निवेदन दिलेलं आहे. याआधीही आम्ही एक वर्षाआधी या संदर्भात निवेदन दिले होते, परंतु त्यात थातुरमातूर कारवाया झाल्या, काही नोटिसेस देण्यात आल्या दुकानांना, आस्थापनांना, परंतु ठोस अशी कारवाई कुठेच झालेली दिसून येत नाही. आणि शहरात अ, ठिकठिकाणी अ, मोठे मोठे इंग्रजीचे फलक लावलेले आहेत दुकानांवर. आमची अ, प्रशासनाला अ, अशी विनंती आहे की पंधरा दिवसाच्या आत हे सर्व इंग्रजीचे जे फलक आहेत, जे लावलेले आहेत, ते काढण्यात यावे आणि तिथे मराठीचे फलक लावण्यात यावे. अशा नोटिसेस दुकानदारांना, आस्थापनांना आणि शाळा महाविद्यालयांना देण्यात याव्या. आणि त्यांनी जर पंधरा दिवसाच्या आत हे फलक मराठीमध्ये लावले नाहीत तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना याविरोधात तीव्र आंदोलन करेल आणि रस्त्यावर उतरून ते फलक फाडल्याशिवाय राहणार नाही.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.